नमस्कार, उर्मिला's फन किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर स्कूलला आणि ऑफिसला उशीर झाल्यावर झटपट अशी होणारी भाजी म्हणजे vang batata rassa bhaji आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तर मी ते आलं लसूण पेस्ट घेतलेली, दोन कांदे बारीक कट करून घेतलेले, थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता. तर मी तो वांग आणि बटाटा बारीक कट करून घेतलेले आहेत. तर मी पाण्यामध्ये ठेवलेत त्याला, म्हणजे काळं पडत नाही. तर मी ते दोन ते तीन चम्मच तेल घेतलेले आहे. तर आपलं तेल गरम झालेले, तर आपण थोडीशी मोहरी घालूया. मोहरीनंतर ना जिरा, त्यानंतर कढीपत्ता आणि कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. आता आपला कांदा लालसर झाला की आपण आलं लसूण पेस्ट घालूया. आता आपला कांदा लालसर झालेला आहे, व्यवस्थित परतलेला आहे. तर आता एक चम्मच आपण आलं लसूण पेस्ट घालूया. व्यवस्थित परतून घ्यायचे. व्यवस्थित परतून झाले की मग आपण त्यानंतर टोमॅटो घालूया. आलं लसूण पेस्ट पण आपली व्यवस्थित परतलेली. आता आपण टोमॅटो घालूया. त्यानंतर थोडंसं मीठ घालूया वरून, म्हणजे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजला जाईल. आता आपण दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित टोमॅटो शिजायला ठेवूया. आता आपले दोन ते तीन मिनटं झालेले, तर आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करूया. अर्धा चमच हळद, अर्धा चमच काश्मीरी मसाला, अर्धा चमच गोडा मसाला आणि लाल तिखट मसाला थोडासा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण मसाले व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्यानंतर आता आपण बटाटे आणि वांगे ॲड करूया त्याच्यात. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित फ्राय करून घेऊ. त्यानंतर आपण एक ग्लास पाणी घालूया. आता भाजी व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता आपण एक ग्लास पाणी ॲड करूया. मिक्स करून घ्यायचे.
आपण थोडंसं मीठ घालूया आणि झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनटं वांगे आणि बटाटे शिजायला ठेवूया. ह्या भाजीला वाटण पण करायची गरज नाही, पेस्ट पण करायची गरज नाही, झटपट अशी होणारी भाजी. तर आता दोन मिनटं आपले झालेले, आता आपण झाकण काढूया. बघा मस्त अशी उकळी पण आलेली, मस्त अशी तरी पण आलेली. मिक्स करूया. आता मी ते भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तर आपण थोडासा वरून शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. मिक्स करून घेऊया. आता आपली भाजी झालेली आहे, वांग बटाटा पण शिजलेला आहे. तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. ही झाली आपली vang batata rassa bhaji. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.